नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये थोडीशी कांद्यांची आवक जी आहे ती कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती काय बदल झालेला पाहायला मिळतं का हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर मार्केटमध्ये आज कांद्याची आवक जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती याचा परिणाम कोणताही या ठिकाणी आपल्याला आज बदल झालेला पाहायला मिळत नाही. तर आवक पाहू शकता. तर लहान चिंगळी कांद्यासाठी साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर मार्केटमध्ये आज थोडीशी आवक कमी झालेली पाहायला मिळते. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत देखील व दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर मिडियम गोल्टी कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर आवक चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळत होते, परंतु एक पंधरा दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण होताना पाहायला मिळालेली आहे. तर नवीन कांद्याची आवक जी आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात होत असताना पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान चिंगळी कांद्याची देखील आवक आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते.